फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
पहिल्यांदाच येथे जमली अलोट गर्दी. महाराष्ट्रात सर्वत्र श्री स्वामी समर्थांचे भक्त विविध उपक्रम साजरे करत असतात. स्वामींचे सेवेकरी नित्यनेमाने भक्तिमय कार्यक्रमात मग्न असतात. श्री स्वामी समर्थ यांचे भक्त विटे शहर व परिसरात मोठ्या संख्येने वाढत असल्याचे चित्र आहे. कराड रस्त्यावरील MSCBच्या ऑफिससमोर असणाऱ्या श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात सकाळपासून रात्री उशीरपर्यंत भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. दुपारी पुष्पवृष्टी व महाप्रसादावेळी तर अलोट गर्दी झाली. भक्तांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलून गेला. शांततेत, उत्साहात व भक्तिमय वातावरणात जयंती सोहळा संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र विटा यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सकाळी महाअभिषेक, त्यानंतर भूपाळी आरती, स्वामी चरित्र सारामृत हवनयुक्त तसेच महानैवेद्य आरती व 11 वाजता मांदियाळी महानैवेद्य महाप्रसाद याचे आयोजन करण्यात आले. प्रचंड गर्दी असतानाही शिस्तबद्ध पद्धतीने सेवेकऱ्यांनी नियोजन केले. यामुळे महाप्रसादाचा लाभ मोठ्या संख्येने भक्तांना घेता आला. संतोष पवार, संतोष बाबर, दीपक फिरमे, प्रशांत माने, मीनाताई फिरमे, उषा देवकर, सुवर्णा पिंगळे, सुनीता गलांडे यांच्यासह सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ जयंती सोहळ्याचे संयोजन केले. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita. Hindu धर्मातील सर्व विधी, उत्सव यासाठी लागणारे परिपूर्ण पूजा साहित्याचे दालन. मन, शरीर, वातावरण उत्साही, सकारात्मक करण्यासाठी ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद यांच्या ज्ञानावर आधारित धार्मिक उपासनेसहित उत्पादित नवग्रह नैसर्गिक स्नानचूर्ण, सर्व राशी अत्तर व परफ्यूम्स, साप्ताहिक साबण, बेल, तुळशी, केवडायुक्त एअर फ्रेशनर. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News विटा यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राधाकृष्ण पूजा साहित्य केंद्र, गावबाग गणपती मंदिर शेजारी, ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पायथ्यानजीक, विटा. मोबाईल नंबर 9146296968.